नमस्कार. आज आणखी एक नवीन गाणं, म्हणजे हे गाणं सुद्धा चळवळीत अतिशय जुनं आहे आणि जुनं म्हणजे किती जुनं तर 50 वर्षांपूर्वी 1975 साल हे जेव्हा आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर झालं तेव्हा स्त्रियांमध्ये जागृती करण्यासाठी हे डॉक्टर माधव चव्हाण यांनी लिहिलेलं गाणं आहे. आणि हे गाणं म्हणण्यासाठी त्यावेळेला ज्या कार्यकर्त्या महाराष्ट्रभर फिरत होत्या त्यापैकीच एक मंगल पाध्ये आज आपल्यासोबत आहेत आणि त्या केवळ गाणं म्हणणार नाही आहेत तर त्या गाण्याबद्दल त्यांची आठवण सुद्धा सांगणार आहेत. चला तर मग आधी मंगलताईंकडून आठवण ऐकूया आणि मग गाणं.
1975 साली आम्ही जेव्हा गाणी म्हणायला सुरुवात केली तेव्हाची परिस्थिती बघितली तर बायकांना आपल्याला त्रास आहे, कष्ट आहे, जाच आहे, आपली कुचंबणा होते याची जाणीव झालेली होती, होत होती. परंतु ही सगळी जाणीव पुरेशी नव्हती. हा एक तुरुंग आहे आणि हा तुरुंग कोणता आहे तर हा व्यवस्थेचा तुरुंग आहे. हा राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक हे जे आपल्या भोवती जे काही वलय तयार केलेले आहेत त्याचा तुरुंग आहे. याची जाणीव माधवच्या गाण्यातून आम्हाला झाली आणि तो तुरुंग फोडायचा आहे, याच्या बाहेर पडायचं आहे. आपल्याला त्रास आहे, कष्ट आहे, हे झालं, सांगून झालं, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय करायचं आहे ते सांगणारं हे गाणं होतं. आणि ते गाणं हे कसं आहे की आपल्या जाणीवा शब्दबद्ध करणारं आणि नेमकेपणाने सांगणारं हे गाणं आहे. हे लोकांना खूप आवडायचं, विशेषतः बायकांना हे गाणं फार आवडायचं.
आ
हो हो हो, या देशाच्या बायांना, आया बहिणींना
सांगाया जायाचं हाय ग,
एकी करून आणि लढा पुकारून
Hyo Turung Phodaycha I ग.
या देशाच्या बायांना, आया बहिणींना
सांगाया जायाचं हाय ग,
एकी करून आणि लढा पुकारून
Hyo Turung Phodaycha I ग.
या तुरुंगाच्या भिंती भिंतीमधून हाय लेकी सुनाना चिन्ल्याल,
हाय लेकी सुनाना चिणल्याल, हाय लेकी सुनाना चिणल्याल.
आन पिळणाऱ्या कायद्याचं धाग घेऊन जाळ गुलामगिरीचं विणल्याल,
जाळ गुलामगिरीचं विणल्याल,
जाळ गुलामगिरीचं.
गिरीचं विणल्यालं. या जाळ्यात अडकून दबल्या मनानं मरत रायाचं नाय ग.
आता एकी करून आणि लढा पुकारून
Hyo Turung Phodaycha I ग.
या तुरुंगाच्या चिऱ्या चिऱ्यावरी हाय ती धर्माची गाणी लिवल्याली,
हाय ती धर्माची गाणी लिवल्याली,
हाय ती धर्माची गाणी लिवल्याली. माणसं माणसं फोडून, एकली एकली झोडून हाय कष्टाची कमाई गिळल्याली,
हाय कष्टाची कमाई गिळल्याली, हाय कष्टाची कमाई गिळल्याली.
हात घशात घालून त्यांना पालथं पाडून
गेलं समद ते मिळवायचं हाय ग.
एकी करून आणि लढा पुकारून
Hyo Turung Phodaycha I ग. या तुरुंगाच्या इटे इटेसाठी आपल्या रानातली माती हाय घेतल्याली,
आपल्या रानातली माती हाय घेतल्याली, आपल्या रानातली माती हाय घेतल्याली.
गावात दारू आणून चिलीम गांजा पाजून आपल्या पुरुषांची ताकद हाय मारल्याली,
आपल्या पुरुषांची ताकद हाय मारल्याली, आपल्या पुरुषांची ताकद हाय मारल्याली.
आता म्होरं होऊन दारूगुत्त फोडून समद जमीन मागाया जायाचं.
एकी करून आणि लढा पुकारून Hyo Turung Phodaycha I ग. या तुरुंगाची राखण करण्यासाठी पाद्री मुल्लान पुजारी बसल्याल,
पाद्री मुल्लान पुजारी बसल्याल,
पाद्री मुल्लान पुजारी बसल्याल. किल्ल्या हाती घेऊन दंडा खांद्या लावून हाय भांडवलदार साखरदार बसल्याल,
हाय भांडवलदार साखरदार बसल्याल,
हाय भांडवलदार साखरदार बसल्याल.
देवदासी चला, आदिवासी चला, बौद्ध दलित पुढ्यात रायाचं.
एकी करून आणि लढा पुकारून Hyo Turung Phodaycha I ग, Hyo Turung Phodaycha I ग. या देशाच्या बायांना आया बहिणींना सांगाया जायाचं हाय ग. एकी करून आणि लढा पुकारून Hyo Turung Phodaycha I ग,
Hyo Turung Phodaycha I ग, Hyo Turung Phodaycha I ग.
Hyo Turung Phodaycha I ग हे गाणं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका बरं का.